तर येस गाईज, हा व्लॉग ॲक्च्युली जुना आहे, पण क्लिप्स थोड्या मिसमॅच झालेल्या, भेटत नव्हत्या. आता भेटलं म्हणून मी प्रॉपर एडिट केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते. फुल व्लॉग काढलेला आहे मी.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं सायूज फॅशन अँड लाईफस्टाईलमध्ये. सो आता बघू शकता, आपण गाडीत ब्लॉग चालू केलेला आहे, कारण आपण निघालेलो आहे आपल्या घरी पुण्याला. माहेरचा आता दिवस संपलेला आहे, आता सासरी जायची वेळ आली. सो आता निघूया. आता हा रोड क्रॉस केलेला आहे मी. सो आता आपण तिकडे जाऊन भेटूया. बघू आता फुल ब्लॉग एंडपर्यंत बघा. रोडमध्ये जाईपर्यंत काय मजाक मस्ती होते. तर स्टे ट्यून गाईज. आणि इथे मला सोडायला दोघंही आलेले आहेत, मम्मी पप्पा. आता जर तुम्हाला वातावरण माहितीच आहे कसं चाललेलं आहे जगामध्ये, महाराष्ट्रात तर स्पेशली कलकत्ता ह्याच्या त्याच्या कसं झालंय सगळं, बदलापूरचा पण घाट तुम्हाला माहितीच असेल. सो सगळ्यांनी सेफ राहा, सगळे सुरक्षित असा, व्यवस्थित एकदम. सो येस गाईज, आता इथे आपण डिझेल भरायला थांबलेलो आहे, मग निघू थोड्या वेळात. सो इथे बघू शकता, पिंपल्स आलेत मला. सो आता बघू काहीतरी नाश्ता वगैरे करू. 9 वाजत आले, 9 वाजलेले आहेत, 9, 9:30 आता. आता बघू आपण पुण्याला किती वाजता पोहोचतोय.
आता मस्त चहा आणि वडापाव घेतला नाश्त्याला. खाली नाही उतरलो, कारण की ह्यांना मला सोडून रिटर्न जायचं होतं, थांबणार नव्हते ते लोक, फक्त सोडण्यासाठी आलेले त्याच्यामुळे. सो छान असा वडापाव खाऊया, मस्त आहे तिथला फेमस. जर आपण जुन्या रोडवरून येत असेल ना घाटाच्या, तर मस्त आहे एकदम. सो आता आम्ही निघालो आहे, प्रवास स्टार्ट झालेला आहे. सो चलो, खूप लवकर निघालो आहे. बघू आता आपण किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तर ट्रॅफिक वगैरे, त्याच्यामुळे आम्ही एक्सप्रेसवेने नाही गेलो, आपला जो जुना घाट आहे त्याच्यानेच आलो. इथे मस्त खंडाळ्यात लोणावळ्यामध्ये थोडेसे फोटोज व्हिडिओज काढले आणि व्ह्यू बघू शकता. ओ my God, ji greenery होती ना, खरंच खूप छान आणि मन एकदम भारी वाटत होतं बघितल्यावर. एकदम फ्रीली मस्त वाटत होतं, काय माहीत नाही, पण खूप छान वाटत होतं. आणि इथे बघू शकता, ट्रॅफिक भेटलेलं आहे आम्हाला, खूप जाम होतं, अर्धा पाऊण तास तर जाईल अशा प्रकारचंच होतं. बघू आता किती वेळात पोचतोय. कुठेच ट्रॅफिक नाही लागलं, फक्त एवढ्याच पट्ट्यात इथे लागलेलं. त्याच्यानंतर इथे मस्ती बघू शकता. सॉंग्स चालू होते, पण माहिती आहे कॉपीराईटच्या इश्यूमुळे सॉंग्स नाही ठेवू शकत, त्याच्यामुळे मग मी सॉंग्स ऑफ केलेले आहेत आणि व्हॉइस ओव्हर देते, म्हणजे तुम्हालासुद्धा बोर व्हायला नको. इथे छान असे मस्ती आणि थोडंफार फील होतच होतं की आता हे लोकं जाणार त्याबद्दल. आणि एक खुशी पण होती की मग ते एवढ्या दिवसांनी मी माझ्या घरी जाणार आहे. सो प्रत्येक मुलीला ते असतंच, माहेरीसुद्धा जाऊ वाटतं, सासरीसुद्धा राहू वाटतं, दोन्हीकडे मन म्हणतात ना अडकलेलं असतं एका बाईचं. सो ते तसंच काहीतरी माझ्यासोबत पण होत होतं, बट चेहऱ्यावर ऑब्व्हियसली मी नाही दाखवू शकत, कारण की परत त्यांना वाटेल मम्मी पप्पाला, त्याच्यामुळे. सो आता इथे बघू शकतात, खूप छान असे डक वगैरे आहेत मस्त. इथे आम्ही चहा वगैरे नॉर्मल काहीतरी थोडा ब्रेक त्याच्यामुळे थांबलेलो. त्याच्यानंतर वॉशरूम वगैरे, कारण की 1.5-2 तास कुठेच थांबलो नाही आम्ही, डायरेक्ट सुसाट आलेलो त्याच्यामुळे. आणि आम्ही थेट डायरेक्ट पुण्यातच आमच्या जाऊन जेवणार होतं, कारण की हे मला
इथे आम्ही असे थांबलोय, बघू शकता मस्त वॉशरूम वगैरे जाऊन आलो. आता इथे खूप जोरात पाऊस येतो, इथे बघू शकता तुम्ही. लय पाऊस आहे. घेतलेला आहे, बघू शकता खूप पाऊस येतो. सो येस गाईज, आता आपण पुण्यात पोहोचलेलो आहोत. आता मस्त जेवून घेऊया. सो तुम्हाला दाखवते, थांबा. इकडे बघू शकता किती दिवसांनी, एक महिन्यानी भेटलेले आहोत. सो आता जेवून घेऊ.
तर इथे बघू शकता, हे भेटलेले आहेत बरेच दिवसांनी. तो व्हिडिओ नाही घेतला जेव्हा आम्ही भेटलो. इथे मस्त जेवण भेटतं गाईज, नॉनव्हेज एक नंबर. तुम्ही थाळी बघू शकता, ती चिकन थाळी, चिकन सुका आणि रस्सा, ओ my God. आणि भाकरी. आणि ही जी होती ना, नाही, व्हेज थाळी नंतर मागवली, मम्मी नव्हती खाणार त्याच्यामुळे. सो त्याची क्लिप घेतली की नाही मला आठवत नाही आहे.
येस गाईज, बघू शकता तुम्ही.
माणसाला खरंच
घेतला.
कशी आहे भाकर? रुमाल आहे
आणि सगळ्यांना माझी थाळी भेटली, मस्त जेवण केलं.
चोरून खावा.
गाईज, इथे आलेलं आहे जेवण. बघू शकता, आता मस्त जेवून घेऊया. एकदम भारी थाळी आलेली आहे, एवढी मोठी.
आणि चिकन थाळी आणि व्हेज थाळी बघू शकता तुम्ही, वरण, भात, परत वाटाणा सगळं
गाईज, अशा प्रकारे मी घरी पोहोचली. 2 मिनटं आम्ही घरी गेलो, फ्रेश वगैरे झाले. सो आता ही चाललेली आहे. सो बाय, आता भेटूया डायरेक्ट गणपतीलाच. 1 week, 1.5 week राहिलं आहे. सो आता भेटू गणपतीलाच. ये मग गणपतीला लवकर.
बाय.
हे मॅप लावून द्यायचं काम करते. सो स्टे ट्यून गाईज. पाऊस येतोय खूप, त्याच्यामुळे आम्ही नाही जाऊ शकत. इथे बघू शकता तुम्ही, खूप चिखल झालाय पाऊस. सी आलेले अशा प्रकारे मम्मी पप्पा बघू शकता. चला बाय. मामांना बघूया आता आपण. अशा प्रकारे चाललेत. बाई, चला.